नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता आपल्याला जे नोव्हेंबर डिसेंबर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात मेन गोष्ट जी आहे की आले पिकामध्ये जे पाणी व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. चांगलं पाणी व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे आलेमध्ये, कारण की काय होतं, यावेळेस ज्यावेळेस माल बनतो, माल बनते वेळेस झाडाला पाण्याची गरज खूप असते. कारण की ज्यावेळेस झाडामध्ये पाण्याची मात्रा चांगली असेल त्यावेळेस अन्नद्रव्य फास्ट बनतात. आता तुम्ही बघू शकता की जो खाली दांड आहे अद्रक पिकामधला तो पूर्ण सुकलेला आहे काही की भरपूर शेतकऱ्यांचा. आणि काय होतं, शेतकरी ड्रिपनंच पाणी देत आहे, तर ड्रिपनं पाणी देत्यामुळे काय ते असे ढेकळं निघत आहे. तर इथं मुळी ॲक्टिवेट राहणं खूप कमी चान्सेस असतात. ज्यावेळेस मुळी जर आपल्याला चांगली ॲक्टिव्ह ठेवण्यात इथं ओलावा असणं खूप गरजेचं असतो. कारण की जर मुळी इथं ॲक्टिवेट झालेली नसेल, इथं जर चांगला ओलावा नसेल तर आपल्याला इथून जे अन्नद्रव्य अपटेक होतं झाडाला ते खूप कमी प्रमाणात होऊन जातं. तुम्ही बघता की इथले मुळे हे खूप कमी प्रमाणात ॲक्टिव्ह झालेले आहे, इथं जमीन निब्बर झालेली आहे. तर जमीन एकदम कडक झाल्यामुळं काय होतं की जे अन्नद्रव्य अपटेक आहे ते खूप कमी प्रमाणात होतं झाडामध्ये. जी जी गरज पाहिजे झाडाची, जी गरज आहे ती पूर्ण होत नाही. त्यामुळं आपल्याला पाण्याचं मॅनेजमेंट करणं खूप महत्त्वाचं आले पिकामध्ये. तर आता ज्यावेळेस आपण पाणी देणार आहे त्यावेळेस कमीत कमी आपले 5 ते 6 घंटे पूर्ण होल नाईट आपली जी मोटर आहे ती आपण चालवली पाहिजे. आणि जर शक्य असेल तर आपण दांडानं पण पाणी देऊ शकतात, कारण की याच्यामध्ये पाणी मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आता. कारण की ज्यावेळेस जेवढं आपलं खत मॅनेजमेंट आहे तेवढं पण पाणी मॅनेजमेंट आहे. तर पाणी ज्यावेळेस आपण देणार आहे त्यावेळेस आपलं लक्षात घ्यायचं की आपला बेड हा पूर्ण ओला झाला पाहिजे, बेडामध्ये वापसा कंडिशन राहिली पाहिजे, बेडामध्ये जी पाण्याची मात्रा आहे ती चांगली राहिली पाहिजे. तर ह्या गोष्टीवरती आपल्याला खूप लक्ष द्यायचं आहे. तर काय होतं, एक भरपूर शेतकऱ्यांचं बघितलं की मी काही काही शेतकऱ्यांचे प्लॉट पूर्ण असे वाळायला लागलेले. तर त्यांचे ज्यावेळेस आपण निरीक्षण केलं तर पाण्याची खूप कमतरता भासलेली, त्यांनी पाणी खूप कमी प्रमाणात दिलेले आहे बेडवरती. तर असे बेड आपला ओला असला पाहिजे खाली. त्यामुळं काय होतं की बेड ओला असल्यामुळं अन्नद्रव्य अपटेक चांगलं होते, मुळी ॲक्टिवेट असते, नवीन मुळे फुटतात. तर ह्या गोष्टी आपल्या ज्यावेळेस आपण वापसा कंडिशन मेंटेन करतो आल्यामध्ये त्यावेळेस आपल्याला या गोष्टीचे फायदे होतात. तर हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण कोणतेही खत ड्रीपवरती देतो आहे किंवा खत आपण बेडमध्ये टाकतो आहे तर ते बेड डिकम्पोज होण्यासाठी, खत ते लवकर ॲक्टिवेट फॉर्ममध्ये येण्यासाठी त्यासाठी आपल्या जमिनीत ओलावा असणं खूप गरजेचं आहे. कोणत्याही आता मालाची जर फुगवण होत असेल, मालाची जर फुगवण होताना जर ओलावा चांगला नसेल जमिनीमध्ये तर तो माल चांगला फुगणार नाही. कारण की काय होतं, जमीन जर कॉम्पॅक्ट झाली, टाईट झाली तर जमिनीमध्ये तो माल फुगणं खूप कमी चान्सेस असतात जमीन माल फुगण्याची. त्यामुळेच काय होतं, आपल्याला मालाची क्वालिटी मिळत नाही, मालाची साईज बनत नाही, माल एकदम बारीक पडायला लागतो. तर ह्या सर्व गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची. त्यामुळं आपल्याला ज्यावेळेस पण पाणी देणार आहे आपण तर आपल्याला जमिनीमध्ये आपल्या आल्या कांदाच्या भोवती ओलावा असणं खूप गरजेचं आहे. ओलावा असताना त्याची पण हे पण काळजी घ्यायची की वापसा कंडिशन असणं पण गरजेचं आहे खूप त्याच्यामध्ये. कारण की वापसा कंडिशन असेल तरच आपला माल हा चांगल्या क्वालिटीचा बनेल, चांगल्या दर्जाचा माल निघेल. तर ह्या सर्व गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला इथून पुढे जे वॉटर सोल्युबल खतं द्यायचे ते जर मागचे व्हिडिओ बघितले असेल तर मी ते खत कंप्लीट झालं असेल 13-0-45, 0-0-50 आणि पोटॅशियम सोनेट चालू.